जय शिवराय मित्रांनो, राज्यामध्ये सर्व ठिकाणी आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे ऑनलाईन अर्ज करणे चालू आहेत. तसेच पी एम किसान योजनेमध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची यामध्ये फसवणूक केली जात आहे. आता नेमकी या दोन्ही योजनेमध्ये शेतकऱ्यांची असो किंवा लाभार्थ्यांची फसवणूक कशी केली जात आहे, त्याच्यानंतर त्याच्यासाठी पर्याय काय, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारची संपूर्ण नवीन व उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी माहिती बघत आहोत. या योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज करणे चालू आहेत. सध्या जवळपास नव्वद लाख नव्वद लाखापेक्षा जास्त अर्ज झालेले आहेत. आता याच्यामध्ये बऱ्याच महिलांची फसवणूक केली जाईल, तर ती फसवणूक आता कशी केली जात आहे हे आपण बघा. याच्यामध्ये पुण्यामधील नागपूर चाळ या ठिकाणची एक घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी त्या सदरील महिलेने ऑनलाईन अर्ज केला होता. त्याच्यानंतर हा ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर जवळच्या अंगणवाडी शाळेमध्ये त्यांनी ते ऑफलाईन फॉर्म जमा केले होते. ते ऑफलाईन फॉर्म जमा केल्याच्या नंतर त्यांच्या ठिकाणाहून ती माहिती चुकीच्या व्यक्तीच्या हातात गेली. त्याच्यानंतर त्याच्या माध्यमातून जे काही लाभार्थी असतील त्यांना फोन करून त्यांना ओ टी पी मागवला जात होता आणि ही ओ टी पी मागितल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये जवळजवळ पाच ते पा पाच ते दहा हजार रुपये अशी त्यांच्या खात्यामधून पैसे कपात केलेले आहेत. आता नेमक्या ह्या घटना का घडत आहेत? कारण याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असाल, तुम्हाला महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करता तर तो समोरचा व्यक्ती तुमच्या जवळचा आहे का, तुमच्या ओळखीचा आहे का किंवा तुमच्या विश्वासातला असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही तुमचा ऑनलाईन अर्ज करून घ्या. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे ज्यात काळजी घ्यायचा विषय म्हणजे यामध्ये फक्त तुम्हाला दोन ते तीन ओ टी पी येतात आणि तो पण ओ टी पी तुमचा अर्ज भरता अर्ज भरते वेळेस येतात. हा अर्ज भरल्याच्या नंतर ज्यावेळेस तुमचा अर्ज पूर्ण कंप्लीट होतो त्याच्यानंतर तुम्हाला एकही ओ टी पी येणार नाही, याची सर्व लाभार्थ्यांनी दक्षता घ्यावी. म्हणजे एकदा का तुमचा ऑनलाईन अर्ज करणं झाला नंतर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. जर असा तुम्हाला जर कोणी ओ टी पी मागितला तर तुम्ही तो ओ टी पी अजिबात द्यायचा नाही. जर तो ओ टी पी तुम्ही दिला तर तुमच्या खात्यामधले पैसेसुद्धा कट होऊ शकतात, दुसरीकडे जाऊ शकतात. त्याच्यामुळे सर्व महिलांनी याची काळजी घ्यावी व आपला ऑनलाईन अर्ज भरल्याच्या नंतर कुणालाही ओ टी पी देण्याची गरज नाही हे लक्षात ठेवावे. त्याच्यानंतर आता पी एम किसान योजनेमध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या अडचणी येत आहेत, अशाच प्रकारची फसवणूक केली जात आहे. तर ती फसवणूक कशी केली केली जात आहे याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक ॲप्लिकेशन फिरत आहे जे की पी एम किसानच्या नावाने नवीन आलेलं आहे असं म्हणत सर्व व्हॉट्सअपला ते पाठवलं जात आहे. त्यामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याने ते ॲप्स जर ओपन केले, त्याच्यामध्ये जर आपला मोबाईल नंबर टाकला तर त्याच्या सहाय्याने तुमचे अकाउंट एक खाली केले जाते, तुम्हाला तुमची फसवणूक केली जाते.
त्याच्यामुळे अशा व्हॉट्सअपवर येणाऱ्या कोणत्याही इतर लिंकवर कोणत्याही शेतकऱ्याने ऑनलाईन नोंदणी करू नये किंवा ते ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेऊ नये. कारण शासनाच्या माध्यमातून अद्याप देखील कोणतंही नवीन पोर्टल किंवा नवीन ॲप्लिकेशन पी एम किसानचं आलेलं नाही. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. जरी करता तुम्ही जर ते ॲप्लिकेशन ओपन केलं असेल, तुमचं बँक अकाउंट जर खाली झालं असेल तर तुम्ही तुम्ही जवळच्या जे काही तुमचं पोलीस स्टेशन असेल त्या ठिकाणी तुमची तक्रार देऊन तुम्ही तुमच्या तक्रारीचे निवारण करू शकता. त्याच्यानंतर हे व्हॉट्सअपला जर तुम्ही पाहिलं असेल लिंक कशा फिरतात, एखादा व्यक्ती जर आपल्या जवळचा विश्वासातला असेल तर तो आपल्याला ती लिंक टाकतो. म्हणजे त्यालाही समोरच्याला पण माहीत नसते की याच्यामध्ये फसवणूक होत आहे आणि आपल्याला पण माहीत नसते, परंतु आपण त्याच्या विश्वासा विश्वास ठेवून अनावधानाने ते ॲप्लिकेशन ओपन करतो. त्याच्यानंतर ते ॲप्लिकेशन ओपन केल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर असा नाव दिले असते, त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकता व ओ टी पी टाकला. जसा ओ टी पी तुम्ही टाकता त्याच्यानंतर तुमचे सर्व डिटेल्स फसवणूक करणाऱ्याच्या हातामध्ये जाते व तो फसवणूक करणारा आरामात तुमच्या खात्यामधील पैसे काढू शकतो. त्याच्यामुळं पी एम किसानचे जे काही लाभार्थी असतील, शेतकरी असतील, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील ज्या काही लाभार्थी असतील, ज्या काही महिला असतील त्यांना ही घेण्याची एक महत्त्वाची काळजी आहे. कारण जर तुम्ही अशा प्रकारची कुठे नोंदणी करू लागले किंवा कोणत्याही व्यक्तीला, अनोळखी व्यक्तीला जर तुमचा ओ टी पी देत असाल तर तुमचं अकाउंट खाली होणं याच्यामध्ये काही अलग नाही, ते होऊ शकतं. त्याच्यामुळं सर्वांनी याची काळजी घ्यायची, नोंद घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला कोणालाही ओ टी पी द्यायचा नाही. एकदाच ऑनलाईन अर्ज केला तर तो तुमचा शेवटचा अर्ज ठरतो, त्याच्यानंतर तुम्हाला ओ टी पी येत नाही, हे सर्वांनी लक्षात घ्या. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं माहिती जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.